हे बघ, किती मस्त तूप. एवढं तूप टाकता होय? वलं झालंय का? आणि इकडं बघा कसा गरा भाजलाय. छान असं तूप, भरपूर तूप. आणि हे कमी पडले, अजून तूप टाकणार. थोडं भाजलं की अजून टाकतात. तर तुम्हाला हे फ्रेश असे रव्याचे लाडू पण बनवून भेटतील. हाय, तर हे बघा, जे आपले पेंडेन होतं ना, इकडं कापण्यात, इकडे शेंगदाण्याचे लाडू पॅकिंग करायचे तेवढे अजून. इकडं लोणचं पॅक केलं आपण. हे रव्याचे लाडू पॅक करायचे आणि हे आपण आज आज बनवलेत रव्याचे लाडू हा. काल 2 किलो बनवले होते, आज हे 2 किलो. हे ऑर्डरचे येतं आणि कालचे 2 किलो डोहाळ जेवणाचे, ते पॅकिंग करून दिले, कारण की जरा अर्जंट होते त्याच्यामुळे. आणि ही सगळी पॅकिंग आज टाकायची. इकडं आम्ही दोघी जण पॅकिंग करतोय. होय, मस्त अशी पॅकिंग चालली आहे. तर म्हणलं तुम्हाला दाखवा की बाळाच्या बड्डेमुळे काही आम्हाला हे करणं झालं नव्हतं व्हिडिओ वगैरे. आणि हे हो का? आपलं असं लोणचं आहे मस्त असं, ही गावरान पद्धतीचं छान असं, 2 वर्ष खराब होत नाही. परत हे आपले शेवचे लाडू इथं, तिथं शेंगदाण्याचे लाडू. शेवचे लाडू सध्या संपलेत माझे होते ते. हे बघा, इकडं पॅकिंग केले. आणि हे पण रव्याचेच लाडू, ते पण रव्याचेच लाडू आहेत. असे हो का, गावरान तुपातले लाडू आहेत. हो का, कसे दिसत आहेत बघा. घ्या, टेस्ट करा खरंच. हो का, हे 2 किलो लाडू तुम्ही समजा लक्ष्मीला 2 किलो लाडू घेतले ना, दोन्ही डिशमध्ये भरपूर सारे बसतात. आणि शेवचे लाडू पण एवढेच, शेंगदाण्याचे लाडू पण एवढेच असे. म्हणजे 2 किलोची क्वांटिटी, एवढं ताट भरून 2 किलो लाडू येतात तुम्हाला घरपोच, कारण की सगळं आम्ही मोजलेले. हे शंकरपाळ्या बनवल्यात हे पण. म्हणजे काल 2 किलो शंकरपाळ्या, 2 किलो शेवचे लाडू, 2 किलो रव्याचे लाडू, 2 केजी चिवडा, हे सगळं मी पॅकिंग करून दिले. आणि हे आज आता दुसरंच आहे. रव्याचे लाडू सकाळपासून बनवले. आणि आपलं लोणचं पण किती राहिले शिल्लक, तुम्हाला म्हटलं ते पण दाखवावा. हो का, एवढं राहिले ह्यातलं घरी आम्हाला खायला ठेवायचे. फ्लॅश लावून दाखवते कसे दिसते. हो का? तर ह्यातलं घरी पण ठेवायचं आहे आम्हाला. आणि 1 किलोची पेंडन ऑर्डर आहे, ती पण द्यायची आहे. ती जरा थांबा म्हणल्यात ताई. चला तर, हो का, ती करते पेपर कटिंग आणि मी करते छान अशी, हो का, फोल्ड पेपरमध्ये.
हॅलो.
तर घेतो आता करून. हे बघा कसं सगळं मांडलंय, छान असं केलंय बाळ. चला तर, आमची शुभ्रा रडतीये. होय शुभ्रा, रडतीये ना? तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा व्हिडिओ छानपैकी. तिला म्हणलं पेपर कटिंग कर तोपर्यंत ती तोपर्यंत घेतो आवरून. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या, ज्याला कोणाला काय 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 घ्यायचे, बरेच कार्यक्रम असतात, कुठला कार्यक्रम वगैरे, त्यात तुम्ही घेऊ शकता.
सगळं म्हणजे सगळं आपल्याकडे बनवून भेटतं. कोणाचा कार्यक्रम वगैरे असेल, क्वांटिटी जास्त 10-20 किलो काय बनवून पाहिजे असेल तर तुम्हाला बनवून मिळेल. आणि बारामतीत MIDC असं म्हणजे इथले जवळजवळची गावं असतील ना तर उलटा अजून स्वस्त आणि परवडून भेटतं, म्हणजे जेणेकरून कुरिअर चार्ज वगैरे लागत नाही. तर घ्या. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाळ आता जरा रडतंय, बाळाला शांत होय बाळ, इकडे वर बघ.